आता पाहूयात बातम्या विस्तारानं. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या उपस्थितीत आज लखनौ इथं ब्राम्होस क्षेपणास्त्रांची पहिली खेप रवाना करण्यात आली. त्याशिवाय दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत सुखोई-30च्या माध्यमातून ब्राम्होस क्षेपणास्त्राचा आभासी हल्लाही यावेळी दाखवण्यात आला. आजचा दिवस उत्तर प्रदेश आणि भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आज इथून रवाना झालेले ब्राम्होस क्षेपणास्त्र भारताची सुरक्षा आणि सैन्य दलांच्या आत्मनिर्भरतेच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. 11 मे 2025 रोजी या प्रकल्पाची सुरुवात झाली होती आणि केवळ 5 महिन्यांच्या आत इथून पहिल्या ब्राह्मोसची खेप रवाना झाली. ब्राम्होस हे भारतीय संरक्षण प्रणालीच्या विश्वसनीयतेचं दुसरं नाव ठरलं आहे. सैन्य दलांच्या वाढत्या शक्तीचं हे प्रतीक आहे, असं राजनाथ सिंह म्हणाले. आमच्यासाठी एखादं बीज रोवलं आणि त्यातून निर्माण झालेलं पीक पाहिलं असा हा क्षण असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. ब्राम्होस केवळ तांत्रिकदृष्ट्या नाही तर विश्वसनीयतेतही जगात नावाजलं जातं. या सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची गती, अचूकता आणि ताकद यामुळे तिन्ही सैन्यदलांसाठी ते पाठीचा कणा ठरलं आहे. युद्धाचा निर्णय बदलण्याची क्षमता या क्षेपणास्त्रात आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
ब्राम्होस सिर्फ एक मिसाइल नहीं है, बल्कि वह भारत की बढ़ती हुई स्वदेशी क्षमताओं का यह प्रतीक है. एक तरफ इसमें ट्रेडिशनल वारहेड हैं, एडवांस गाइडेड सिस्टम्स हैं, तो दूसरी तरफ यह सुपरसोनिक गति से लंबी दूरी तक मार कर सकता है. स्पीड, एक्यूरेसी और पावर का यह कॉम्बिनेशन ब्राम्होस को दुनिया की सर्वश्रेष्ठ प्रणालियों में से एक बनाता है. और हमारे लिए गौरव की बात है कि आज ब्राम्होस भारतीय थल सेना, नौसेना और वायुसेना तीनों की रीढ़ बन चुका है यह ब्राम्होस.
ऑपरेशन सिंदूरच्या काळात ब्राह्मोसची प्रत्यक्ष क्षमता जगानं पाहिली. ते केवळ ट्रेलर होतं. ब्राम्होस काय करू शकतं याची झलक भारतानं त्यावेळी दाखवली, असं त्यांनी सांगितलं. लखनौच्या ब्राम्होस एअरस्पेस इथं ही क्षेपणास्त्र विकसित करण्यात आली आहेत. ही देशातली पहिली संरक्षण उत्पादन मार्गिका असून त्यात ब्राह्मोसच्या उत्पादनापासून ते अंतिम चाचणीपर्यंतच्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. यावेळी दोन्ही नेत्यांनी बूस्टर आणि वॉरहेड भवनाचं उद्घाटनही केलं. तसंच या परिसरात राजनाथ सिंह आणि योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं.
संपूर्ण जग आज भारताकडे.